ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार शिक्षणाच्या संधी, बुलढाणा जिल्हा परिषदेचे सीईओ गुलाबराव खरात यांचा उपक्रम. बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांच्या अभिनव संकल्पनेतून बुलढाणा जिल्ह्यामध्ये मिशन झेड हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण भागातील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना जी, नीट, सीईटी अशा अभ्यासक्रमांच्या पूर्वतयारीसाठी नामांकित शिकवणीसाठी दर्जेदार शैक्षणिक साहित्य आणि फीस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. 3.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकातील इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांमधून प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना उच्च शिक्षण मिळावं यासाठी शासनाकडून NMMS ही राष्ट्रीय स्तरावरील शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. सन 2022-23 मध्ये जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील तब्बल 68 विद्यार्थी या शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले. जिल्ह्यामध्ये हा आकडा सर्वाधिक आहे. या 68 विद्यार्थ्यांना 4 वर्षात तब्बल 31 लाखाची शिष्यवृत्ती मिळणार आहे. तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी यांना दिशा देण्याचं काम जळगाव जामोदचे तत्कालीन गट शिक्षण अधिकारी NJ Phalke यांनी केलं. गट शिक्षण अधिकारी फाळके यांनी सुरू केलेल्या उपक्रमामुळे मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षेविषयी विशेष ओढ निर्माण झाली. त्याचीच फलश्रुती म्हणून आज जळगाव जामोद तालुक्यातील विद्यार्थी NMMS या परीक्षेत घवघवीत यश संपादन करत आहेत. मागील वर्षी हा आकडा 65 होता. या वर्षीचा आकडा जिल्ह्यामध्ये जळगाव जामोद तालुक्याचा सर्वाधिक ठरला. या परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी मिशन झेड या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत संधी उपलब्ध करून दिल्यानं गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांचे अधिकारी होण्याचं स्वप्न साकार होणार असल्यानं पालकांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसत आहे.